झाली अशी माहिती आली आणि काही विद्यार्थी शाळेचे त्याच्यात हे झाले.
बाधित झाले.
काय सांग, बाधित झाले.
आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास JSW port याचं जे रेग्युलर मेंटेनन्स चालत असताना चालू होता, त्यावेळेला इथिल मरकॅप्टन या गॅसची थोड्या प्रमाणात गळती झाली आणि जे माध्यमिक विद्यामंदिर जयगड आणि कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय जयगड इथले एकूण सुमारे 53 विद्यार्थी आता त्याच्यामुळे त्यांना थोडासा श्वसनाचा त्रास होऊ लागला, त्यामुळे त्यांना तिथून हॉस्पिटलाइज केलेलं. त्यातले 2 विद्यार्थी तिथं JSW हॉस्पिटलमध्ये सुट्टी केले, एक परकार हॉस्पिटलमध्ये आणि 41 इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत आणि 9 आता ते ट्रान्सपोर्टेशनमध्ये ॲम्ब्युलन्समधून येत आहेत.
याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे का?
आता हे प्राथमिक स्वरूपात तर एवढे आहे, ज्या लोकांना त्रास होत आहे तर आपण ते खात्री करतोय. असं तिथं आता जे काय अजून ज्यांना त्रास होत असेल त्यांना परत इथं आपण हॉस्पिटलाइज करू शकतो.
समुद्रकिनारी पोर्ट आहे आणि माध्यमिक शाळा त्याच्यापासून जवळजवळ 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. साधारण ती गळती झाली ह्याचं म्हणजे काय प्रमाण जास्त होतं किंवा काय असं आपण हे घेतलंय का?
आता हे सध्या तरी गळतीच आता कसं आहे, विद्यार्थ्यांना श्वसनाचा त्रास सुरू झाला, शाळा हे आहे, थोडं पण माहिती घ्यायचं काम चालू आहे.
आणि शाळेच्या जवळ प्लॅन्टला परवानगी किंवा प्लॅन्टच्या बाजूला शाळेला परवानगी तुम्ही दिली आणि ते कसं
ते तर तपासाचा विषय आहे.
गंभीर गंभीर किती आहे त्यामध्ये?
आता याच्यामध्ये मी आता सिव्हिल सर्जन माझ्यासोबत आहे, डीन आहेत मेडिकल कॉलेजचे, तर ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 2 विद्यार्थी थोडंसं त्यांना ICU मध्ये ऍडमिट आहे, ते जास्त त्याच्यामध्ये टेक्निकली.
साधारण बाधित झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा किती आहे?
बाधित आता हॉस्पिटलाइज झालेले विद्यार्थी आपल्याकडे 53 आहेत सध्या.
टोटल 53.
53 आहेत आता सध्या आपल्याकडे दाखल झालेले 53 आहेत.
आणखी काही?
म्हणजे 41 दाखल आहेत, 2 JSW मध्ये आहेत, एक आहे ते परकर हॉस्पिटलमध्ये आणि 41 सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि 9 विद्यार्थी येत आहेत, ऑन the way आहे.
आणखी काही विद्यार्थ्यांना लागण झाली असं आता माहिती आहे?
त्याप्रमाणे आपण इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तशी जर काही त्रास होत असेल त्याप्रमाणे हे करून आपण त्यांना ऍडमिट करणार.
येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत
सुविधा आपण उपलब्ध आहे तिथं करूया आपण, उपलब्ध आहे.
आणि तेवढ्या वॉर्ड्स मध्ये जागा आहेत.
वॉर्ड्स आहेत, तेवढ्या जागा ते उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत.
या घटनेची चौकशी होणार आहे का किंवा तुम्ही चौकशी लावली आहे?
आता याच्यामध्ये प्राथमिक स्वरूपात आहे, तिथं केली जाईल ना, काय नेमकी घटना कशी घडली काय आता सध्या स्थितीत बघू ना, जिल्हा प्रशासन याच्यात जे काय होईल ना, सध्या तर प्राथमिक आता आपलं लक्ष आहे की हे उपचार विद्यार्थ्यांचं करणं हे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे.
कोणामार्फत केली जाते?
ओके.